माझं नाव ओंकार ब्रह्मे. आम्ही आलो आहे Amrut herbal industries Belgaum ब्रँचवरून. तर बेळगाव ब्रँचवरून Janewadi या ठिकाणी shattuppa huappa Ashtekar यांना आपण दोन ते तीन महिन्यामागं सलग तिसरा ते चौथा महिना आज रिपोर्टला त्यांचे चालू असून त्यांना जो मुतखड्याचा त्रास होता त्या मुतखड्याच्या त्रासावर त्यांनी जिवंत रिझल्ट कसा घेतलेला आहे ते वैयक्तिक त्यांच्या तोंडून सांगते.
मांजर.
कशा पद्धतीने आपल्याला फरक पडत गेलेला आहे? पहिल्या महिन्यात कसा फरक पडला?
पहिल्या महिन्यात जरा पडला बा फरक. दुसऱ्या
ठीक आहे, जरा मोठ्याने घ्या, काही विषय नाही घ्या.
पहिल्या म महिन्यामध्ये जरा फरक साधारण पडला. दुसऱ्या महिन्यामध्ये जरा पडला. तिसऱ्या महिन्यामध्ये वीस ते एम एमचा खडा तेरावर आला.
ठीक आहे. जर आता वैयक्तिक आपल्याला जो सोनोग्राफी पहिल्या महिन्यातल्या रिपोर्टनुसार जे प्रकारे रिपोर्टिंग आपण करत गेलात किंवा जे सोनोग्राफी रिपोर्टनुसार आपण जे केले, वीस एम एमचा खडा जो आपला तेरा एम एमवर आलेला आहे, या बाबतीत आपला हा जिवंत फरक आहे, नक्की आहे का?
नक्की आहे.
ठीक आहे. तर त्याचबरोबर दुसरा मुद्दा म्हणायला गेलं तर आपल्याला जे ही मेडिसिन दिली आहेत मी सगळ्यात प्रथम म्हणायला गेलं तर मी तुम्हाला अमृत एम एम म्हणजे पातळ औषध दिलं होतं, हे आपल्याला कसं घेत होता संध्याकाळचं,
संध्याकाळचं जेवण झाल्यावर घेतो.
कशातून
कोमट पाण्यातून, एक वाटी पाण्यातून.
घेत होता? ठीक आहे. त्याचबरोबर मी तुम्हाला अशा पद्धतीने एक अमृत ज्यूस म्हणून दिलेला होता, हा सुद्धा आपण कशा कशा पद्ध कशा पद्धतीने घेत होता?
ते बी सकाळी अनसुट्यापोटी कोमट पाण्यातून एक सात एम एल घेतलं.
ठीक आहे. आणि त्याचबरोबर आपण अश्वमेध म्हणून एक जी गोळी देतो, खास करून मुतखड्यासाठी चालणारी, ही गोळी सुद्धा आपण कशा पद्धतीने घेत होता?
ती पद्धतीने सकाळी उपाशीपोटी एक, संध्याकाळी जेवण झाल्यावर एक.
ठीक आहे. तर या औषधांच्या बाबतीत आपण अजून माहिती म्हणायला गेलं तर तर या औषधांनी आपल्याला साईड इफेक्ट काय झाला?
ते काय झालं नाही साईड इफेक्ट.
म्हणजे अचानक ही औषधं खात खात होता तेव्हापासून तुमचे पाय सुजले, तोंड सुजलं किंवा तोंडात छाले पडले, पित्त उसळलं, अशा पद्धतीने कधी काही घटना घडली का?
ते काय नाही सोडा फरक.
ठीक आहे. तर अशा पद्धतीने आपले जे हे फरक आहे.